कोपरगाव शहरानजीक असलेल्या मना येथील नगरपालिकेच्या कचरा डेपोत स्लॉटर हाऊसच्या भिंतीच्या आडोशाला मोठ्या प्रमाणात कुजलेल्या अवस्थेत जनावरांच्या हाडांचे सांगाडे, शिंगे, चरबी, मांसाचा साठा आढळून आला असून सदर सांगाडे अवशेष हे गोवंश जनावरे असल्याचा आरोप गोरक्ष व गोप्रेमींनी केल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. नगरपालिकेच्या कचरा डेपोत नेमके चालले तरी काय, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काल रविवार दिनांक 30 जून 2024 रोजी दुपारच्या सुमारास कोपरगाव शहरानजीक असलेल्या मनाई येथील नगरपालिकेच्या कचरा डेपोत स्लॉटर हाऊसच्या भिंतीच्या आडोशाला मोठ्या प्रमाणात कुजलेल्या अवस्थेत जनावरांच्या हाडांचे सांगाडे, शिंगे, चरबी, मांसाचा साठा असल्याची माहिती गोरक्षक गोप्रेमी नागरिकांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता ते अवशेष गोवंश जनावरे असल्याचा त्यांनी दावा करत मोठा संताप व्यक्त केला. सदर वार्ता तालुक्यात पसरताच रात्रीच्या सुमारास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोरक्षक, गोप्रेमी व हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने कचरा डेपो येथे जमा झाले होते. यावेळी त्यांनी नगरपालिका प्रशासनाबाबत मोठा संताप व्यक्त करत ठिय्या दिला होता. सदरची माहिती मिळताच व सदरचे प्रकारचे गांभीर्य ओळखून शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख हे आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी हजर होत सदर ठिकाणाची पाहणी केली. तसेच याबाबत मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याशी चर्चा केली असता रात्री उशिरा पालिकेच्या आरोग्य खात्यातील चव्हाण यांनी घटनास्थळी येत सदर हाडांचे सांगाडे अवशेषांची पाहणी केली आहे. यावेळी गोरक्षकांनी नगरपालिका कर्मचारी यांना धारेवर धरत जाब विचारला आहे. सदर हाडांचे अवशेष सांगाड्याची तपासणीसाठी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दहे यांना बोलविण्यात आले होते. डॉक्टर दहे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करत सर्व हाडांचे मांसाचे नमुने कशाचे आहे हे तपासणी करण्यासाठी जमा करून नेले आहे. कचरा डेपोत मोठ्या प्रमाणात असलेल्या हाडांचे सांगाडे हे कोणत्या जनावरांचे आहे हे तपासणी अंतीच समजणार आहे आणि त्यानंतर संबंधित प्रशासन त्यावर काय कारवाई करते त्याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. दरम्यान एवढ्या मोठ्या प्रमाणात हे हाडांचे सांगाडे मांस कचरा डेपोत आला कसा काय? जर कचरा विलगीकरण होत असेल तर ही गोष्ट आजपर्यंत लक्षात आली नाही. कचरा डेपोत कचरा विलगीकरण योग्य प्रकारे होतो का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत असून नगरपालिकेच्या कचरा डेपोत नेमके चालले तरी काय, हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे.